नमस्कार. आज आपण पाहतोय की उद्या लोकसभेचा निकाल घोषित होणार आहे आणि या पार्श्वभूमीवरती देशभर एक उत्साहाचं वातावरण आहे. गेल्या दोन तीन दिवसामध्ये विविध माध्यमांवरती आपण पाहिले की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या देशामध्ये सरकार स्थापन होणार असा कौल साधारण सर्वच वाहिन्यांनी दिलेला आहे. पुण्याच्या लोकसभेचा विचार करता पुण्यातनं महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे मताधिक्याने निवडून येतील असा कौल सर्व वृत्तवाहिन्यांनी दिलेला आहे. एक्झिट पोल आल्यानंतर पुण्यामध्ये महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आणि तमाम पुणेकरांमध्ये एक उत्साहाचं, आनंदाचं वातावरण हे पाहायला मिळते. आज महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी या विषयामध्ये एका वाहिनीच्या माध्यमातून संवाद साधत असताना त्यांनी सतरा सीच्या विषयावरनं काही ऑब्जेक्शन असल्याचं म्हणलं आहे. मला असं वाटतं की तेरा तारखेला निवडणूक झाली आणि तेरा तारखेला निवडणूक झाल्यानंतर आज महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना काहीतरी साक्षात्कार झाला आणि त्यांनी या संदर्भात काही म्हणणं कलेक्टर ऑफिसकडं सादर केले. आज पुण्याचे जिल्हाधिकारी माननीय सुहास दिवसे साहेब यांच्याशी या विषयात आम्ही संवाद साधला. खरं तर ज्या दिवशी निवडणूक होत असती, मतदान होत असतं, हे मतदान होत असताना संध्याकाळी त्या त्या ठिकाणी जे काउंटिंग एजंट असतात सर्व पक्षांचे, हे मतदान केंद्र सोडून बाहेर जाण्यापूर्वी त्या त्या केंद्रावरती किती मतदान झालं, किती मतदान होतं, त्यात पुरुष किती, महिला किती आणि किती मतदान झालं असा साधारण लेखाजोखा त्या दिवशी त्या काउंटिंग एजंटकडे दिला जातो. त्यावरती त्या त्या काउंटिंग एजंटची सही घेतली जाते. तेरा तारखेला मतदान झाल्यानंतर उद्या मतमोजणी होणार आहे, उद्या महायुतीचा विजय होणार आहे हे लक्षात आल्यानंतर, दोन तीन दिवसामधले एक्झिट पोलची आकडेवारी लक्षात आल्यानंतर, आपण लहानपणी पाहत असतो की आपण लहानपणी गल्लीबोळात क्रिकेट खेळत असताना समोरची टीम मॅच जिंकते हे लक्षात आल्यानंतर काही लहान मुलं आदळआपट करतात, ही मॅच कशी ते जिंकतायत याच्यावरती आक्षेप, मग चुकीचा बॉल टाकलाय, काहीतरी ऑब्जेक्शन घ्यायची, अशा पद्धतीने बालिशपणा काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे या ठिकाणी करतायत. माझं असं म्हणणं की देशभरामध्ये एक भगवी लहर आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांचा विजय होताना दिसतोय. पुण्यातले महायुतीचे कार्यकर्ते उद्याच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी तयारीला लागलेले आहेत. सर्व पुणेकरांनी ज्या पद्धतीने भरभरून महायुतीला मतदान दिले, पुण्याची एक राजकीय संस्कृती आहे. पुण्यामध्ये अनेक निवडणुकांमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करायला मिळालं. पुण्यामध्ये काँग्रेसनी सुद्धा लोकसभा निवडणुका जिंकल्या. पुण्यामध्ये विठ्ठल तुपे काँग्रेसचे खासदार होते, सुरेश कलमाडी काँग्रेसचे खासदार होते. पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सुद्धा अनेक खासदार झाले. मग गिरीश बापट असतील, अनिल शिरोळे असतील, त्याच्या आधी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे प्रदीप रावत असतील, अशी खासदारांची परंपरा आहे. अण्णा जोशी खासदार होते. पण असा रडीचा डाव हा कुठल्याही निवडणुकीमध्ये झाला नाही. मी आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की आज ज्या पद्धतीने ही सुरुवात त्यांनी केली, उद्या त्यांना होणाऱ्या मतमोजणीमध्ये त्यांचा पराभव हा त्यांच्या डोळ्यासमोर दिसतोय आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं त्यांनी अशा पद्धतीने हा रडीचा डाव खेळण्यास सुरुवात केलेली आहे. उद्याचा महायुतीचा पुण्याचा विजय मुरलीधर मोहोळांच्या माध्यमातून हा नक्की आहे, पक्का आहे. मग कुठेतरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा, स्टंट करायचा ही त्यांची ख्याती आहे. मतदानाच्या आदल्या दिवशी सुद्धा अशाच पद्धतीने त्यांनी सहकारनगर पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी धरणं धरण्याचा प्रयत्न केला, स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला आणि आता उद्या मतमोजणी होते, आज अशाच पद्धतीने ते स्टंट करण्याचा प्रयत्न करतायत. मी आपल्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो की हा रडीचा डाव हा उद्या सकाळी साधारण दहा अकरा नंतर आपल्याला पिक्चर क्लिअर होताना दिसेल आणि महायुतीचा विजय पहिल्या फेरीपासून आपल्याला दिसेल की पुण्यातले महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे खऱ्या अर्थाने विजय होताना दिसतील. पुणेकर हे महायुतीच्या पाठीशी, मुरलीधर मोहोळ यांच्या पाठीशी आणि मोदीजींच्या पाठीशी आहेत हे आपल्याला उद्याच्या सर्व फेऱ्यांमध्ये पाहायला मिळेल.
हो, आज त्यांनी या संदर्भात काही आक्षेप नोंदवला आहे, परंतु तो बिनबुडाचा आहे. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे तेरा तारखेला मतदान झाल्यानंतर मतदान केंद्रातनं बाहेर पडतानाच त्या त्या ठिकाणचे जे पोलिंग एजंट असतात यांनी शहानिशा करायची असते आणि मला असं वाटतं की सर्व पक्षांचे पोलिंग एजंट असतात, सर्वांकडे त्या त्या दिवशीची आकडेवारी ही दिलेली असते, त्या त्या पोलिंग एजंटची सही असते. आज अशा पद्धतीने आक्षेप घेणं हे चुकीचं आहे. प्रशासकीय लेवलला त्यांना त्या त्या पद्धतीने उत्तर दिलं जाईल, त्यांना जी माहिती पाहिजे ती दिली जाईल, पण मला असं वाटतं की त्यांना पराभव डोळ्यासमोर दिसत असल्यामुळं आज अशा पद्धतीने ते रडीचा डाव खेळतात.
जल्लोषाची काय तयारी केली आहे? तुमची बैठक झाली काल परवा.
काल खरं तर आम्ही महायुतीच्या सर्व नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची एक बैठक केली. त्याच्यामध्ये दोन्ही पार्ट होते की आम्ही उद्याच्या काउंटिंगच्या संदर्भात जी रचना लावायची होती त्याची प्रामुख्याने तयारी केली होती आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, कार्यकर्त्यांना खात्री आहे की उद्याचा विजय हा महायुतीचाच होणार आहे. त्यामुळे सर्वत्र पुणे शहरामध्ये आज आम्ही पाहतोय की त्या त्या भागामध्ये, त्या त्या वॉर्डांमध्ये, प्रभागांमध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्ते हा उद्याचा उत्सव साजरा करण्यासाठी, उद्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी, मोदीजी तिसऱ्यांदा उद्या पंतप्रधान होणार आणि पुण्यात पुन्हा एकदा महायुतीचा खासदार मुरलीधर मोहोळांच्या स्वरूपामध्ये आपल्याला उद्या होताना दिसणार. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य आहे, एक उत्साह आहे, आनंद आहे आणि यामध्ये कुठंतरी मिठाचा खडा टाकण्याचं काम आज रवींद्र धंगेकरांच्या माध्यमातून केलं जाते. जनतेमध्ये चर्चेत राहायचं, संभ्रम निर्माण करायचा, माध्यमांच्या माध्यमातून काहीतरी एखादं ट्विस्ट निर्माण करायचं, लोकांचं लक्ष त्याच्याकडे वेधायचं, हा त्यांचा स्टंटबाजीचा प्रकार संपूर्ण पुणेकरांना माहिती आहे आणि आज त्यांनी तोच या ठिकाणी पुन्हा करण्याचा प्रयत्न केलाय. रडीचा डाव आहे हे सांगण्यासाठी आपल्या माध्यमातून मी आज खरं तर या ठिकाणी आलेलो आहे. हा रडीचा डाव हे पुणेकरांना कळालं पाहिजे. पुणेकर सुज्ञ आहेत आणि पुणेकर कुणाच्या पाठीशी आहेत हे उद्या आपल्याला कळेल, पण आपल्या माध्यमातून हे जनतेसमोर जावं की हा रडीचा डाव हे कशा पद्धतीने खेळतात. हे मागच्या निवडणुकीमध्ये, कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांचा विजय झाला, त्यावेळेस त्यांचा शासकीय यंत्रणेवरती, ईव्हीएम वरती विश्वास होता, पण आज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव होताना दिसतोय. मग आता त्यांना असं वाटतं की याच्यामध्ये काहीतरी त्रुटी आहेत, याच्यावरती आक्षेप घेतला पाहिजे. अशा पद्धतीने ही आज सुरुवात आहे. आज ही सुरुवात आहे, उद्या दिवसभरामध्ये तुम्हाला यांचे अनेक प्रकार पाहायला मिळतील, कशा कशा पद्धतीने काय काय नाटकं करायची हे उद्या दिवसभरामध्ये ठरले. माझं दुसरं एक म्हणणं असं आहे की हे रडीचा डाव खेळत असताना यांच्या पक्षाचे अन्य नेते कुठं दिसत नाहीयेत त्यांच्या आजूबाजूला, त्यामुळे या नेत्यांना सुद्धा आपल्या माध्यमातून प्रश्न विचारला पाहिजे.
अध्यक्ष अध्यक्ष पण त्यांनी प्रशासनाला विचारलाय प्रश्न, तुम्ही का उत्तर द्यायला?
नाही, प्रशासन शंभर टक्के प्रशासन
ते प्रशासनाने ते बघून घेतील ना. समजा कसं असतं, नाही नाही प्रश्न ऐका मग भाषण करा.
बोला ना.
तर म्हणून कसं आहे, त्यांनी प्रशासनाकडे काय सतरा फॉर्म काय वीस फॉर्म काय बदलले बदलले असतील, एखादं सुंदर पेट्या बदलतात असा आरोप होतात, प्रशासन देईल ना उत्तर देतं.
हे आज त्यांनी आज
तुम्ही रडीला डाव काय, एखादं तुम्ही बदलले असतील असं त्यांना वाटत असेल, तुम्ही बदललेत का नाही त्याला खुलासा करा.
आज त्यांनी आज त्यांनी एबीपी माझाला जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणले की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणजे हे तयारीला लागले, त्यांनी बॅनर लावलेत, उद्या ते ते बॅनर काढतील, माझा बॅनर लावतील. मग ते असं बोलले तर त्यांना उत्तर देणं ही आमची जबाबदारी आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे महायुतीच्या विजयासाठी तीन महिने त्यांनी अहोरात्र मेहनत केली आणि या विजयाचा जल्लोष उद्या महायुतीचे कार्यकर्ते आणि तमाम पुणेकर करणार आहेत. त्यामुळे ही माहिती आपल्या माध्यमातून समोर जावी म्हणून खरं तर मी आज आपल्या सर्वांना निमंत्रित केलं.